Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. नगरसेवक यु एन बेरिया यांच्याकडून एक कोटीच्या खोट्या विकास कामाचा धिंडोरा पेटण्याचा प्रयत्न. आपण केलेल्या विकास कामाचे उद्घाटन म्हणजे जनतेची दिशाभूल, नगरसेविका फिरदोस पटेल यांचा घणाघाती आरोप. सोलापूर प्रतिनिधी. महानगरपालिकेच्या वतीने मंजूर केलेल्या एक कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचा उद्घाटन समारंभ म्हणजे माजी महापौर तथा नगरसेवक यु एन बेरिया यांच्याकडून जनतेची घोर फसवणूक आणि दिशाभूल आहे, असा घणाघाती आरोप काँग्रेस पक्षाच्या नगरसेविका फिरदोस पटेल यांनी केला आहे. काँग्रेस पक्षाचे नगरसेवक बेरिया यांनी दक्षिण सदर बाजार, आंबेडकर नगर, मौलाली चौक, केशवनगर, भारत हाऊसिंग सोसायटी, उद्धार housing society, Karuna housing society, Lokmanya housing society, camp शाळा परिसर आणि कुरेशी मोहल्ला या भागामध्ये रस्ते, पाण्याची टाकी, दिवाबत्ती, पेव्हर ब्लॉक, फरशीकरण आदी विकास कामाचे करण्याच्या नावाखाली मंजूर असलेल्या एक कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे उद्घाटन रविवारी बेरिया शैक्षणिक संकुलात ठेवले आहे. वास्तविक पाहता हा सर्व निधी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक म्हणून बेरिया यांना मिळाला असला तरी ही सर्व कामे आपण आपल्या निधीच्या माध्यमातून यापूर्वी केलेली आहेत. यातील किरकोळ कामे वगळता प्रमुख भागातील मोठी कामे आपण आपल्या निधीतून पूर्ण केलेली आहेत. नगरसेवक बेरिया यांनी काँग्रेस पक्षाकडून मिळालेल्या निधीतील कामाच्या उद्घाटनासाठी भाजपाचे महापौर श्री कांचना यन्नम यांच्यासह राष्ट्रवादीच्या नेत्यांना निमंत्रित केले आहे. या माध्यमातून जनतेची दिशाभूल करण्याचा हा प्रकार आहे, असेही नगरसेविका फिरदोस पटेल म्हणाल्या. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने लोकशाही अण्णाभाऊ साठे नगरी वस्ती सुधारणा योजना, सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना, महा महानगरपालिकेतील भांडवली तसेच महसुली तरतुदीतून तब्बल एक कोटी रुपयाचे विकास कामे करण्यासाठीचा उद्घाटन सोहळा आयोजित करून जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. या प्रभागाचे नेतृत्व आपण करत असून या भागामध्ये यापूर्वीच अनेक कामे पूर्ण झाली असून काही कामे प्रगतीपथावर आहेत. असे असताना नगरसेवक बेरिया यांनी या भागाची नावे टाकून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप नगरसेवक फिरदोस पटेल यांनी केला आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी नगरसेवक बेरिया यांना महापौर केले आणि वर्ष काँग्रेसचे nagarsevak म्हणून त्यांनी कामकाज पाहिले आहे आणि आता हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गोठात सामील झाले असून त्यांनी काँग्रेस पक्षाचे मंजूर केलेले कामे भाजपा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या उपस्थितीत तसेच काँग्रेस गटनेते चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत आयोजित केलेले आहेत. वास्तविक पाहता शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांना डावलून nagarsevak बेरिया यांनी निवडणुकीच्या तोंडावर बोगस विकास कामाचा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवून जनतेला वेड्यात काढण्याचा प्रकार सुरू केला आहे. मात्र जनता बेरिया यांच्या भूलथापांवर बळी पडणार नाही. आपण आपल्या प्रभागाचे नंदनवन केले आहे हे प्रभागातील सर्व नागरिकांना माहीत आहे. खोटी विकास कामे दाखवून बेरिया व केलेल्या कामाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असून जनता त्यांच्या मागे कधीही जाणार नाही, असे नगरसेविका फिरदोस पटेल यांनी सांगितले.
सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर, काँग्रेस पक्षाचे माजी सभागृह नेते ॲडव्होकेट यु एन बेरिया साहेब यांचं आज एक मला निमंत्रण पत्रिका मिळाली. अतिशय मला वाटतं खूप निंदनीय गोष्ट आहे किंवा मला वाटतं की अतिशय लोकांना धुळफेक करणारी अशी त्यांची ही निमंत्रण पत्रिका दिसते. आपण बघतो की सोलापूर महानगरपालिकेमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचे nagarsevak दोनदा कॉप्ट दिलेला आहे त्यांना, दोनदा, एकदा महापौर झाले, एकदा सभागृह नेते झाले. तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना त्यांनी एक कोटी रुपयाच्या निधीचा कार्यक्रम उद्या घेतलेला आहे. तर मला वाटतं ह्या पाच वर्षातून एक कोटीचा निधी आला कुठून, हे सर्वप्रथम मी पेरिया साहेबांना प्रश्न विचारते. आला असेल तरी या कामाचे उद्घाटन एवढ्या वर्ष आपण का केलेली नाहीत? आणि जर झालं प्रश्न एक कोटी रुपये निधीचा, तर या कार्यक्रम पत्रिकामध्ये म्हणजे जनतेला अतिशय त्यांनी फसवलेलं आहे. आणि आपण बघतो की ही एक कोटीची जी कामं आहेत ती मी यापूर्वी केलेली आहेत. ऑलरेडी तुम्ही बघू शकता, माझ्या प्रभागात येऊ शकता, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी काम झालेलं आहे. आणि आता त्यांनी त्यांची कामं म्हणून जे एक कोटीचा निधी त्यांनी दाखवलेला आहे त्याच्यामध्ये विशेष विशेष करून त्यांनी नाव देखील टाकलेलं नाही आहे, फक्त परिसराचे नाव टाकलेलं आहे. दक्षिण सदर बाजार येथे रवे रस्ते आणि दिवाबत्ती, आंबेडकर नगरमध्ये रस्ते दिवाबत्ती, मौलाली चौक केशवनगरमध्ये paver block, Bharat housing society या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आपण मीडिया सर्व त्या ठिकाणी उपस्थित होती. या ठिकाणी कॅम्प शाळेचा परिसर आपण बघतो की मागच्याच आठवड्यात मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. म्हणजे ही कामं आता सध्या प्रगतीपथावर आहेत आणि काम ऑलरेडी तिथं झालेलं आहे. अशा असताना त्यांनी याच कामाचं पुन्हा एकदा उद्घाटन करतात, हे मला तर ज्येष्ठ नेत्याला हे कुठेतरी न शोभणारी ही गोष्ट आहे. आणि आपण जर हा निधी आणलेला असेल किंवा आपण जर हा निधी के वापरलेला असेल तर तो का पूर्वी यापूर्वी केलेला नाही? जर या कार्यक्रम पत्रिकेत बघितले तर फक्त आमचे काँग्रेस पक्षाचे गटनेते सोडून सगळे अ, भाजपाच्या लोकांना तुम्ही बोलवलं. त्या ठिकाणी सर्व गटनेते असतील, अ, गटनेते यामध्ये नाही आहेत, बाकीचे राष्ट्रवादी पक्षाचे नेते या ठिकाणी आहेत. आणि ज्या काँग्रेस पक्षाने तुम्हाला निधी दिला, जेव्हा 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 किंवा ज्या पक्षाने तुम्हाला एवढं मोठं केलं, त्या पक्षाच्या लोकांना वगळून तुम्ही ही अ, कामं करताय, अतिशय अ, चुकीचं आहे. सर्व जनता जनार्दन, प्रभाग क्रमांक सोळाची सर्व नागरिक हुशार आहेत, सगळे तत्पर आहेत. कारण आपण बघतो की अ, सर्वांना माहीत आहे नगरसेवक फिरदोस पटेल काय काम करतात आणि अ, त्यांच्या आम- आमच्या माध्यमातून काय कामं झाली हे जनतेसमोर आता सध्या दिसत आहेत. परंतु आपण अचानक एक कोटीचा निधी आणला, मला तर अतिशय हसू येतं. हे ज्येष्ठ नगरसेवकांना मला वाटतं हे अ, त्यांना शोभत नाही ह्या गोष्टी. तर त्यांनी हे असा अ, वेड्यात काढण्याचा धंदा आता बंद करावा. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलेली कामं ही तुम्ही दुसऱ्या पक्षाच्या लोकांच्या नावाने.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.